चराचराला व्यापून उरले, चराचराला व्यापून उरले तुझी नाम गाथा. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. वेदही थकले अपार अद्भुत, वेदही थकले अपार अद्भुत, महिमा तव गाता. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
काखे झोळी श्वान सोबती, काखे झोळी श्वान सोबती, जटाभार शिरी अंगी विभूती, जटाभार शिरी अंगी विभूती. शंख चक्र शूळ गदाधारी श्री, शंख चक्र शूळ गदाधारी श्री, देवा अवधूता. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर आज 14 डिसेंबर आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एकीकडे दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने साजरा होतो. अगदी त्याच पद्धतीने नवी मुंबईमधील तळोजा पंचानंद मधील भोईरपाडा या गावामध्ये आज आपण आहोत. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर माझ्या मागे तुम्ही भाविक पाहू शकता, मोठ्या आनंदाने या ठिकाणी सोहळा साजरा करताना होते. आपण काही वारकरी देखील आहेत, त्यांच्याशी संवाद करणार आहोत. नेमका आजचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून पार पडतोय, आज काय नेमकं वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमाचं? सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेला कार्यक्रम पुन्हा एकदा संपन्न होताना दिसतोय, काय भावना आहे?
आज गेली 57 वर्ष झाली आज आमच्या गावामध्ये दत्त जयंती हा उत्सव सातत्याने आणि मोठ्या दिव्य भाव असे दिव्य रूपाने त्याचा स्वरूप असतो त्याला आणि भव्य रूपाने याचा त्याचा हे होतो.
यामध्ये पाहायला गेलं तर कोणकोणते कार्यक्रम राबवले जातात? भाविकांना एकत्रित करण्यासाठी हिंदू समाज एकत्र येतो, मोठ्या आनंदाने सोहळा साजरा होतो, काय भावना आहे?
याच्यामध्ये पहिला काकडा होतो, काकडा झाल्यानंतर गीता पारायण होतो, ज्ञानेश्वरी पारायण, कधी कधी ज्ञानेश्वरी सप्ताह पण आमच्या गावामध्ये 3.5 दिवसाचा सप्ताह आयोजित केलेला आहे. गीता पारायण झाले तर भजनाचा कार्यक्रम होता, संगीत भजनाचा, त्याच्यानंतर हरिकीर्तन होते, नंतर जागर भजन होते आणि हरिपाठ होते. आणि आज सुद्धा आता भजनी भारूड आहे, त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा.
सर, तुमच्याकडे येतो, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, काय भावना आहे? आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, अनेक ग्रामस्थ देखील या ठिकाणी कार्यक्रमाचा लाभ घेताना आढळून आले, काय भावना आहे?
खरोखरच आताच मंगेशने सांगितलं का 57 वर्ष पूर्ण झाली. 57 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सर्व आम्ही भाविक म्हणजे ग्रामस्थ मंडळी, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितला की एकत्रपणा हिंदुत्व जागा होतोय आणि खरोखरच त्याप्रमाणे सर्व आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन कोणाचा काही मतभेद नाही, काही नाही आणि आनंदाने हा उत्सव साजरा करतो.
तब्बल सर किती लोकांनी या ठिकाणी जेवणाचा लाभ घेतला?
आता आता जवळजवळ 3,500 लोकांनी, 3,500 समजा 3,500-4,000 लोकांनी याचा लाभ घेतलाय.
महाप्रसादाचा या ठिकाणी नियोजन केलं? सर तुमच्याकडे येतो.
बोल तेवढा
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता वारकरी संप्रदाय जोपासताना नवी मुंबईमध्ये पुन्हा एकदा आपण आज या ठिकाणी आलो, गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा खरं तर जपत आलेले आहात, आज पुन्हा एकदा ती आढळून आलेले गाव मोठ्या आनंदाने साजरा करताना काय भावना?
तसं पाहता आमचं गाव आहे, पुण्यभूमी आहे. आमच्या गावात 3 पाडे आहेत, तळोजा मजकूर 2, भोईरपाडा. तर श्री संत वामनबाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले तळोजा मजकूर हे आज वारकरी समाजाचं केंद्रस्थान झालेलं आहे या पंचक्रोशीमध्ये. तर त्यांचाच वसा आम्ही पण चालवतात. आमच्या पाड्यामध्ये पण 50% लोक वारकरी दिंडीला जातात, कोण माळकरी आहेत. आणि हा जो दत्तजयंती उत्सव होतोय तो सर्वांच्या सहभागाने होतोय प्रत्येक घरोघरी देणगी दिली जाते आणि काय काय दान हा वर्गणीतनं होते आणि काय दानशूर मंडळी आपापल्या हस्ते स्वहस्ते असे देणगी देतात आणि उत्साहाने होतो.
परीने
इथे दुजाभाव बिलकुल नाही. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरातलंच कार्य आणि आपण जे करतो पुण्यकर्म ते देवासाठी करतो असे मनात प्रत्येकाच्या भावना असते. आणि सांगायला आनंद वाटतो का या माझ्या गावात 100% हिंदू लोक राहतात, एकही मुस्लिम नाही आणि सर्व सध्या गुन्ह्यागोविंदाने राहतात, एकमेकाला सहकार्य करतात.
सर, कसं काय सांगाल, आज या ठिकाणी गेल्या 57 वर्ष झाले हा सोहळा पार होताना दिसतोय. या गावातील ग्रामस्थ मोठ्या एकजुटीने या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. हिंदूचा एका आकर्षक सण म्हणून या ठिकाणी पाहिला जातोय. गेल्या अनेक वर्षापासून वारसा जपला जातोय. काय सांगाल?
एकदम फर्स्ट क्लास दरवर्षाला कार्यक्रम होऊन जातो आपला. म्हणजे दरवर्षी म्हणजे असा की 350 किलो चावल वगैरे शिजतात आपले आणि इकडे एक भाजी वगैरे म्हणजे काही लोकांना कमी पडत नाहीये आणि सगळे गाव ग्रामस्थ मंडळी आमची पुरेपूर त्यांच्याशी संपर्कात असतो. आणि 4 दिवस जेवणाची सोय पण असतो आमची, म्हणजे सप्ताह असतो 4 दिवसाचा.
नक्कीच. आणखीन कोणकोणते कार्यक्रम पाहायला गेले तर राबवण्यात येतात या ठिकाणी?
गोकुलाष्टमी वगैरे वगैरे सगळे म्हणजे जेवढे कार्यक्रम आपले महाराष्ट्रीयन लोकांचे तेवढे होतात.
अच्छा, सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता?
आता हा कार्यक्रम आहे ना, नव तरुण मित्र मंडळ या मुलाही सर्वही राबवलेला आहे. त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होतो, त्याच्यामुळे त्यांचा जास्त हातभार या गोष्टीमध्ये आहे. आणि इथं जेवणाचा गोकुलाष्टमी होते, परत गणपती उत्सव होते आमच्याकडे, होळी होते, हे सर्व सण साजरे केले जातात.
पंचक्रोशीतील प्रत्येक गाव या ठिकाणी जवळपास हजेरी लावताना दिसतंय, काय वाटतं?
खूप आनंद वाटतं. आपला हिंदू धर्माचा सण आहे, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो या गोष्टीचा आम्हाला आणि अभिमान आहे या गोष्टीचा.
नक्कीच पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये आढळून आलेला मोठ्या आनंदाने साजरा केलेला हा दत्त जयंती सोहळा नक्कीच पाहायला विसरू नका. आणखीन काही बाबी आहेत या दत्त जयंती सोहळ्यात आहोत, आणखीन नागरिकांशी संवाद करणार आहोत. सर तुमच्याकडे येतो. सर कसं पाहता, खरं तर या ठिकाणी तुम्ही पण आढळून आलात, काय भावना आहे?
खरं सांगायचं म्हणजे इथं जो एकोपा मिळतो ना तो तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. तुम्ही कुठल्याही तीर्थामध्ये गेलात तर तो जो तिकडे जो जो एकोपा असतो त्याच्यापेक्षा डबल पटीने हा इथे एकोपा भेटेल तुम्हाला. आणि लहान थोर इथे असं भेदभावच नाही. यायचं तुम्ही इथे तुमचं स्वखुशीने काय दान द्यायचं किंवा काय काम पडेल ते काम करायचं, कोणाला सांगायला लागत ना अरे बाबा हे तू काम कर ते काम, असं नाही. हा एक गुन्हागोविंदाचा सोहळा आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर ह्या कार्यक्रमाची आपण आणखीन माहिती घेणार आहोत. वित्त बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट निरंजन सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.